झुल झुंबराचं फुल उंबराचं, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, राणी कुणाची भ्रताराची, नाजूक तेलाच्या साजूक पुण्या, चौरंग टाकले टाकले पाट, राव बसले पूजेला समया लावल्या तीनशे साठ.
नाकात नथ, पायात जोडवी, पैठणी नेसले लक्ष्मीसारखी, कानात कुड्या, हातात पाटल्या, बांगड्यांमध्ये किणकिणती, वेणीत खोपा, नऊवारी साडी, कपाळी चंद्रकोर कोरलेली, भागात कुंकू, हातात तोडे, गळ्यात चंद्रहार, मणी शोभतो. साक्षात लक्ष्मीच लक्ष्मीचे स्वागत करते आणि रावांचं नाव घेऊन लक्ष्मीपूजन करते. कानातल्या झुमक्याला मोती लावले शंभर, कानातल्या झुमक्याला मोती लावले शंभर, राव आहेत लाखात एक नंबर, राव आहे लाखात एक नंबर. एका वर्षात महिने असतात बारा, रावांमुळे वाढलाय आनंद सारा. पावशेर रवा पावशेर खवा, पावशेर रवा पावशेर खवा, रावांचं नाव घेते हजार रुपये ठेवा. तार गेले पत्र गेले नंतर मोबाईल आले, तार गेले पत्र गेले नंतर मोबाईल आले, रावांशी लग्न करून सौभाग्यवती मी झाले. स्टीलच्या ताटात खडी साखरीचे खडे, स्टीलच्या ताटात खडी साखरीचे खडे, रावांचं नाव घेते सत्यनारायणापुढे. सावित्रीबाई फुलेंनी दिले स्त्री शिक्षणाचे धडे, रावांना आवडतात गरम गरम साबुदाणा वडे. चष्म्याच्या काचावर चुकून बसली होती माशी, चष्म्याच्या काचावर चुकून बसली होती माशी, गणपतराव समजून गेले दगडूरावापाशी. कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, राव आहेत माझे पूर्वसंचित.
कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचं नाव घेण्यास सुरुवात करते आजपासून.
पेरू देते कापून, केळी देते सोलून, संत्रीची काढते साल, रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. पंचपक्वान्नाच्या ताटात वाढले लाडू पेढे, पंचपक्वान्नाच्या ताटात वाढले लाडू पेढे, रावांचे नाव घेताना कशाला आडेवेडे, रावांचे नाव घेताना कशाला आडेवेडे. स्वातंत्र्य भारताची राजधानी झाली दिल्ली, स्वातंत्र्य भारताची राजधानी झाली दिल्ली, राव म्हणजे माझ्या कुलपाची किल्ली, राव म्हणजे माझ्या कुलपाची किल्ली. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांनी माझ्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं पती या नात्याने. पूजेचा प्रसाद बनवला होता तुपात, पूजेचा प्रसाद बनवला होता तुपात, राव आणि मी नेहमी राहू सोबत एकमेकांच्या सुखदुःखात. नाजूक अनारसा साजूक तुपात तळावा, नाजूक अनारसा साजूक तुपात तळावा, रावांसारखा पती जन्मोजन्मी मिळावा. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. मी नव्हती सुंदर तरी मला निवडले, मी नव्हती सुंदर तरी मला निवडले, रावांचं हेच रूप मला फार आवडले. कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, राव माझे पती सांगा माझे भाग्य किती.
आपण ऐकत आहात मराठी उखाणे Sarika Marathi या यूट्यूब चॅनलवर. आपणास व्हिडिओ कसा वाटला हे थोडक्यात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.